आज आपण सममिती हा एक भूमितीतील घटक पाहणार आहोत. सममिती म्हणजे काय, तर ज्या रेषेमुळे आकृतीचे दोन समान भाग अगदी तंतोतंत जुळतात त्याला सममिती असं म्हणतात किंवा त्या रेषेला सममिती अक्ष असे म्हणतात. आता मी इथं काही कागदाची कात्रणं घेतलेली आहेत, त्याच्यावर तुम्हाला सममिती अक्ष प्रत्येक आकृतीचा त्या कात्रणाचा दाखवते. हा इथं बघा, हा एक आकार आहे, त्याचा हा सममिती अक्ष म्हणजे याच्यामध्ये एकच रेषा येते आणि त्यामुळे त्याचं दोन भाग तयार होतात, समान तंतोतंत भाग जुळतात, म्हणजे हा झाला सममिती अक्ष. ह्याला एकच रेषा आहे म्हणून याचा सममिती अक्ष एकच आहे. आता इथं पहा, हा मी चौरस घेतलेला आहे. चौरसाला किती सममिती अक्ष आहेत, तर हा बघा एक, दोन, तीन आणि चार, असे ह्याला एक, दोन, तीन, चार, चार सममिती अक्ष तयार होतात. म्हणजे ज्या चार रेषांमुळे याचे चार समान भाग तयार होतात. आपण बघा इकडं कसाही केला तरी तो समानच भाग होतो, हं? कारण हा चौरसाच्या चारही बाजू समान असल्यामुळे ह्याला चार अक्ष आहेत. आता हा फुलपाखराचा आकार घेतलाय बघा, ह्या फुलपाखराच्या आकारावर मी सेंटरला जर दुमडलं इथं तर याचा सममिती अक्ष एकच भेटतो. असं केल्यानंतर आपल्याला दोन हे भाग जुळत नाहीत, हे भाग वेगळे वेगळे दिसतात, पण असं केल्यानंतर हा भाग तंतोतंत जुळतो. पुन्हा आपण वर्तुळ बघूया. वर्तुळाचं बघा, वर्तुळाला कसंही जरी दुमडलं तरी त्याचे दोन समान भाग होतात. जसं की आपल्या वर्तुळाचा हा व्यास मधला काय करतो, वर्तुळाचे दोन समान भाग करतो, त्यामुळे वर्तुळाला असंख्य अक्ष सममिती अक्ष आहेत. आता यानंतर आपण ही एक आकृती बघूया. हा त्रिकोण आहे, त्रिकोणाचा आकार आहे, तो दुमडला तर ह्याला एकच सममिती अक्ष भेटतो. जसं वेगळे वेगळे आकार येतील तसे तसे अक्ष बदलतात. आता इथं स्टारचा आकार मी घेतलाय, ह्या स्टारच्या आकारामध्ये बघा हा आकार तयार झाला, परत इकडं झाला. असे प्रत्येक शिरोबिंदूतून जवळजवळ ह्या स्टारसाठी दहा अक्ष तयार झाले. म्हणजे शिरोबिंदूचे दहा आहेत, त्यामुळे दहा अक्ष तयार होतात. कसंही जरी मी मधल्या ह्या बिंदूवर जरी दुमडलं तरी सुद्धा तो मधला अक्ष व्यवस्थित तयार होतो. असे याचे दहा अक्ष आहेत. यावरून तुम्हाला लक्षात येईल की प्रत्येक आकृतीचे दोन समान भाग कसे तयार होतात आणि त्याला किती अक्ष आहेत.